हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सगळ्यात पहिले सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि जसं की तुम्ही बघू शकता, मला वाटतं सकाळचे 6 वाजले असतील. तर आज एवढा सकाळ सकाळ व्लॉग का सुरू केला? तर व्लॉग यासाठी सुरू केला आहे कारण आपण चाललो आहे आपल्या कोकणातल्या गावी. तर पुढचे काही एक 4-5 दिवस मी माझ्या गावी असणार आहे. तर गावी जाऊन मी काय काय करणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवायचंच आहे. तर आता म्हटलं इथून जातानाचा प्रवासच सुरू करूया तुम्हाला दाखवण्याचा की आम्ही कशाने जातो आहे वगैरे. मोस्टली तर आम्ही आता सकाळच्या ट्रेनने जातो आहे. तर बाकी आता ट्रेनमध्ये बसल्यावरती वगैरे पुढचं सगळं तुम्हाला दाखवेन कसं काय आहे ते. चला. सो आता आमची ट्रेन फायनली प्लॅटफॉर्मवर निघाली आहे आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे.
फायनली आम्हाला ट्रेन मिळाली आहे, जवळजवळ एक अर्धा तास लेट. पण ठीक आहे, चालतं. प्रवास म्हटलं की चालायचं. प्रवास दाखवते कसा काय असेल तो.
सकाळचे 9 वाजलेत आणि तरीसुद्धा तुम्ही बघू शकता की हे धुकं किती पडलेलं आहे, कशी धुक्याची चादर पसरली, एकदम सुंदर वातावरण वाटतं आहे. तर आता इकडे भेलवाला आलेला आहे, तर माझ्या घरच्यांनी थोडं भेल खाण्याचं डिसाईड केलं आहे. तर जरा भेल घेऊया आणि त्याचा आनंद घेऊया आपण. तर मंडळी, फायनली आम्ही आमच्या गावी पोचलो. गावी म्हणजे अजून घरी नाही गेलो, ऑन the vetch आहोत. तर आता घरी जाऊनच भेटते तुम्हाला. तर फायनली मी आता एकदम छान फ्रेश होऊन म्हटलं परत व्लॉगला कंटिन्यू करते. कारण झालं असं की आम्ही दुपारी मला वाटतं तरी 12:30 1पर्यंत घरी आलो असू. त्याच्यानंतर मग येऊन थोडं फ्रेश होऊन, कारण भूक लागली होती, जेवणाचा टाईम पण झाला होता, जेवण वगैरे करून मग घरचं साफसफाई, कारण आमचं घर बंद असतं, इथे कोणी नसतं, तर त्यामुळे घराची साफसफाई म्हणजे खूप खूप जास्त असं हे झालं होतं. कारण मला वाटतं लास्ट मी जेव्हा आली होती ते ऑगस्टमध्ये आली होती आणि त्याच्यानंतर कोणाचं येणं झालं नव्हतं, त्यामुळे साफसफाई करेपर्यंत खूप जास्त वेळ गेला. आणि आता फायनली मी एकदम छान आवरून वगैरे म्हटलं की आता व्लॉग कंटिन्यू करते, तुम्हाला सांगते की कसं काय होतं ते. खरं तर झालं असं की त्रास झाला नसता, गाडी आमची ॲक्च्युली अर्धा तास लेट झाली.
आणि गाडी लेट झाल्यामुळे मग सगळ्याच गोष्टींना पुढे उशीर होत गेला. म्हणजे आम्ही 12पर्यंत पोचायला पाहिजे होतं घरी, पण आम्हाला 1 वाजला. पण ठीक आहे, प्रवास आहे म्हटलं तसं व्हायचंच. पण जास्त काही फार दाखवलं नाही, कारण खरंच सकाळी लवकर उठून, म्हणजे एरवी कामासाठी सकाळी लवकर उठणं ते थोडं लेटच होतं, पण हे जवळजवळ मला वाटतं तरी 4:30-5 वाजता मला उठावं लागलं होतं, कारण 7:30ची ट्रेन होती. म्हणजे सगळं आवरून वगैरे यायचं म्हटल्यावर ते थोडं लवकरच उठावं लागतं आणि त्यामध्ये दमलो होतो, म्हणून मग मी जास्त काय फार ट्रेनमध्ये पण दाखवलं नाही. काही काही असे पॉईंट्स असे दाखवलेत जे मला वाटले की आता छान आहेत. बाकी आहे मी आणखी 2-3 दिवस इथे आहे, त्यात पण दाखवेनच की अजून काय काय आम्ही करणार आहोत ते. खरं तर काम आमचं थोडं आहे बाकी, ते काम पण दाखवेन काय करायचं वगैरे. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टेक केअर.